नमस्कार मित्रांनो, बातमी येते थेट मुंबईमधून. शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. शिवसेना मनसे युतीच्या ज्या काही बातम्या येत आहेत त्याने इतर राजकीय पक्षात आता अस्वस्थता निर्माण झालेली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मराठी माणसाची एकवटलेली मतं आणि भाजपा शिंदेगट महायुती विरोधात झालेलं वातावरण नेमकं काय सांगतंय आणि याचा जो धक्का आहे तो सर्वात जास्त शिंदे गटाला बसणार आहे. शिंदे गटाचे हे पंचवीस नेते, भाजपाचे पाच नेते मिळून असे हे पंचवीस नेते लवकरच म्हणजेच उद्याच दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षप्रवेशात, दोन्ही ठाकरे बंधूंच्या ज्या काही सभेनंतर त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी किंवा मातोश्री निवासस्थानी पक्षप्रवेश सोहळा जोरदार रंगणार आहे. नेमकं झालंय काय आणि ते कोणते नेते आहेत ते सविस्तर आपण बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे जवळ आले आहेत. उद्या दोन्ही बंधूंचं मिलन होणार आणि मराठी माणसाची वज्रमुठी महानगरपालिका निवडणुकीपर्यंत टिकणार आणि त्यानंतरही टिकणार. त्यामुळेच आता भाजपा आणि इतर पक्षात अस्वस्थता निर्माण झालेली आहे. शिंदे गटाचे ठाण्यातील, नवी मुंबईतील आणि रायगडमधील असे त्यामध्ये पंचवीस पदाधिकारी हे आहेत. त्यामध्ये गटप्रमुख, शाखा प्रमुख, माजी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख तसेच माजी नगरसेवक यांचा समावेश आहे असं सांगितलं जातं. कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच ठाकरे बंधूंचं जोरदार वारं हे राज्यात वाहत आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मराठी माणसाचा हा ब्रँड, ठाकरे ब्रँड हा सगळीकडे जोरदार चमकेल. कारण भाजपाविरोधात चांगलंच वातावरण निर्माण झालेलं आहे. मराठी द्वेषी पक्ष आणि महाराष्ट्र द्वेषी पक्ष असं नामकरण आता भाजपा आणि शिंदे गटाचं झालेलं आहे. आज सुद्धा एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात जय गुजरात म्हटल्याने सगळीकडे त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शिंदेच्या पक्षात राहून किंवा भाजपामध्ये राहून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपण विजयी होऊ शकत नाही आणि मराठी माणसासोबत जाण्यासाठी मनसे किंवा शिवसेना हेच पर्याय आहेत. ते तसंच काल मीरा रोड येथील दोन दिवसापूर्वी झालेल्या घटनेनंतर भाजपाच्या शाखा अध्यक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी मनसेमध्ये प्रवेश करून मराठी माणसाला आमचा पाठिंबा आहे म्हणत जाहीर प्रवेश केला आणि आता पुढील वातावरण काय आहे त्याची दिशा स्पष्ट केली. त्यामुळे येणाऱ्या काळात हे जे पंचवीस स्थानिक पदाधिकारी आहेत ते शिवसेना आणि मनसेमध्ये प्रवेश करून एक राजकीय दिशा दर्शवत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महानगरपालिका निवडणुकीआधी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती होऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड हा मुंबईवर भगवा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.